KNH News 24.
Khanapur बंधाऱ्यावर धोक्याची घंटा, पाटबंधारे विभागाची झोप अजूनही कायम, ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप. श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर गावाजवळील नदीवर बंधाऱ्याचे प्लेटा अजूनही काढण्यात आलेले नाहीत. मुसळधार पावसामुळे नदीचे पाणी वेगाने वाढत असून गावाच्या दिशेने धोका निर्माण झाला आहे. पाटबंधारे विभागाचे अधिकारी या गंभीर स्थितीकडे दुर्लक्ष करत असून ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. यापूर्वीही झाली होती नुकसान, तरीही प्रशासन कुंभकर्ण झोपेत. गेल्या दोन वेळा बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूचे भराव रस्ते वाहून गेले होते. त्यावेळीही प्रशासनाने वेळेवर उपाय न केल्यामुळे शेतकऱ्यांचे आणि ग्रामस्थांचे मोठे नुकसान झाले होते. या अनुभवातून काही धडा न घेता यावर्षीही प्रशासनाने कोणतीच तजवीज केलेली नाही व बंधाऱ्याच्या प्लेटा परिपूर्ण काढलेले नाही. स्थानिकांनी पाटबंधारे विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावण्याचा वारंवार प्रयत्न केला, मात्र अधिकारी फोन न उचलता मौन बाळगत आहेत. ही प्रशासनाची बेपर्वाई भविष्यात एखाद्या मोठ्या संकटाचे कारण ठरू शकते, असा ग्रामस्थांचा इशारा आहे. धोका वाढतोय, निर्णय कोण घेणार? सध्या पाण्याची पातळी दिवसेंदिवस वाढत आहे. जर पाऊस असाच सुरू राहिला तर बंधाऱ्याचा दबाव अधिक वाढेल आणि आजवर न काढलेले प्लेटा गावात पुराचा रस्ता मोकळा करतील. याला जबाबदार कोण? प्रशासनाने वेळेवर लक्ष न दिल्यास आमचे शेत आणि घर पाण्याखाली जातील. आम्ही याआधीही नुकसान सोसले आहे, आता सहन करणार नाही. आंदोलनाशिवाय पर्याय उरणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केल्या आहेत. KNH news 24साठी inayat Attar, Shrirampur.